यांची आक्षेपरण सर त्यांचं वय आहे सव्वीस वर्षे आणि ते जर बिझनेस करू शकतात आणि महिन्यात इन्कम तीन पावणे तीन लाख रुपये घेऊ शकते कारण माझा पण मुलगा तसंच त्यांच्यासारखा आहे म्हणून माझावडेगाव तालुका या गावचा आहे गेल्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोबाईल शॉपी चालवणे शेती करणे राजकारण समाजकारण गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणे आणि त्याचबरोबर लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवणे हे काम राजकार राजकारणामध्ये मी केलेलं आहे आणि बघा सामाजिक कुटुंबातला माणूस आणि लोकसभेची निवडणूक लढवायची म्हणजे ह्याचा अर्थ असा की किंवा माझे स्वप्न अगोदरच मोठे की आपल्याला काहीतरी वोट करायचे ह्या परिस्थितीमध्ये या शोधामध्ये असतानाच तो लोकसभा लढवण्याचा वगैरे निर्णय घेण्यात आला आणि ती लढवली आणि हे करत असतानाच आमच्या गावचे साहेब आणि आवाड मराठा यांच्या संपर्कातून आम्हाला ह्या बिंदेची माहिती मिळाली आणि आम्ही एकाच गरीत राहिल्यामुळं त्यांनी घराच्या बाहेरून शेताकडे जाताना मला किंवा बाहेर विदेशा निघताना म्हणा किंवा परत आमच्या घराकडे जाताना म्हणजे आपण बोलतो सोप्या भाषेमध्ये किंवा दाराला सहा न ठेवले बरोबर तर एवढ्या आमच्याकडे चक्कर मारल्या आणि बऱ्याच वेळा मग त्यांनी फोन करायच्या कुठे म्हणून मी घरी असताना पण सांगायचे किंवा मी बाहेरच आहे मी मिटिंग मध्ये मी तशील आहे असं सांगायचं पण मी त्यांना घरी काय येऊ नाही घरी येऊन काय बऱ्याच वेळा आले पण मी बाहेर येऊन सांगितलं की घरी आले

सुरु केलं आणि हे करत असताना मग त्यांनी प्लॅन सांगितला आनंद वाटेल की प्लॅन पाहिल्यानंतर आव्हाडवाड्या अक्षरशः चार दिवस आम्ही झोपलो राहायचं काय झोपलो नाही की आम्ही या बाजूने झोपलो नाहीत किंवा आपण काय कारण सांगू यांना सांगितलं पाहिजे किंवा मला हे नको म्हणून आम्ही शोधू लागलो चार दिवस किंवा काय सांगायचं यांना नको आणि दुसरं कारण असं होतं की आतापर्यंत बरेच प्लॅन काय होते असा प्लॅन असा प्लॅन कसा तयार होऊ शकतो इतका सोपा इतका साधा आणि इतकं लोकांचा प्लॅन कसा तयार होऊ शकतो याचं नवल वाटतं हे अभ्यास करत वाटण दिवसात आणि लाखी पण धोक्या नाही मग हे करत करत असताना परत ते आले आणि ते पैसे मागितले मग पैसे मागितल्यानंतर पैसे नाही त्यांना दोन हजार रुपये भरायला लावले आणि त्याच्यावर हा सुरुवात झाली आणि इतके दिवसामध्ये या रॅप मध्ये येऊन पोहोचलो आहोत तर बघा सामाजिक काम करत असताना हे करत असताना आमचे आर टी सी वागले मॅडम एम सी अक्षय सर यांची जेव्हा चर्चा झाली त्यांच्यासोबत आम्हाला त्यांच्यासोबत जेव्हा आम्ही बसवलं तर तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जे काम करतात ना तेच काम करा उलट ते काम करताना तुम्हाला पैसे मिळणार नाही म्हणजे समाज काम करत असताना कोणाच्या मदतीला जाण आता इथं राजकारणाचे बादशाह म्हणून आपले ढवळे सर्व उपस्थित आहेत तर राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाला असं वाटतं की गावात मलाची बैल गेली इतक्या शेतकऱ्यांना गे मला हायच्या मज येणे आणि आमचा सत्काराचा करावा अशी राजकारणात कर त्या माणसाची अपेक्षा असते काही झालं तर तसं स्त्रिया मला मिळालं पाहिजे ही राजकारणात त्या माणसाची अपेक्षा असते आणि हे जेव्हा माझ्या आपल्यांनी लिहिलं तर मला सर सर त्याचे खूप धन्यवाद जमानावर वाटतात की आपल्या ह्या दोन तीन जिल्ह्यातलं असं एकही तालुक्याचं किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी राहिलं नाही की आमचा सत्कार झाला नाही यामधून मी खरं त्याच्यासाठी काळ्या वाजवल्या तसंच आम्ही आता दोन महिने झालो डी पी सी सर पण आपला न्यूट्रॅन डी पी सी म्हणून त्यांचा सत्कार करणं चालूच आहे बघा राजकारणामध्ये एक हात पडा म्हणून आठ योजना जर व्हायचं जावं आपण तरी सत्कार करेल का कुटुंब मग नाव घेतलं जाईल का पण इथं नको म्हणलं तरी ते सत्कार करत आहेत बिजली आता एक काम के आलेले आले नाही ती प्लांट टाकते पण राजकारणामध्ये त्यांनी रोड उघडवली तर राजकारणामध्ये संचारासाठी किती घाट घडतात झगडावं लागते आणि इथं सत्कार मान सन्मान हा मिळतो आणि खरं तर मी पैशासाठी याच्यामध्ये आलो होतो आम्ही आलो होतो मान सन्मानासाठी आले करतो त्यांच्या मदतीसाठी आता मी करू शकत आहे माझ्या माध्यमातून भरपूर लोकांना आपण रोजगाराचा मार्ग काम या माध्यमातून झालेलं आहे आणि या कामामध्ये आम्हाला सर्व मदत करणारे आवाड फॅमिली विवेक फॅमिली तसेच आपल्या सर्वांचे मागोळ आणि आमच्या गावचे जावा या असलेले आनंद आवचार सर यांच्यासाठी पण टाळ्या त्यांचे सासरे आणि आमचे वडील हे दोस्तच आहेत तर त्यांचं नाव ऐकून आम्ही हा सुरुवातला हा जो सुरू केला होता किंवा ते आहेत म्हणजे वा काहीतरी ह्याच्यामध्ये आहे तर या सर्वांच्या मागदेशाखाली हा बिजनेस सुरू

पण पर यांच्या पगारावाला जो चेक आहे त्या चेक वर आकडा टाकायचा अधिकार यांना नाहीये बरोबर yes. सर यांच्या पगारावर जरी वरिष्ठ आलाय की ह्याला किती पगार द्यायचा पण या बिझनेस मधला जो चेक आहे ते या चेक किती आकडा टाकायचा हा अधिकार स्वतःला आहे हा लवकर यांच्या बिझनेस मधला फरक आहे ज्यांच्यासोबत आला सोबत बसून हा बिझनेस परत यांना समजून <laughs> घ्यावा आणि या बिझनेसला सुरुवात करावी